Hi friends, welcome back to Madhuri Vlogs Corner. Me Madhuri, Madhuri vlogs कॉर्नरमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, मी आली आहे ताईकडे आणि आता आम्ही चाललो आहोत बाहेर जरासं फिरायला. तिथे गेल्यानंतर मी कुठे जाणार आहे तुम्हाला दाखवणारच आहे, पण तोपर्यंत आत्ता व्हिडिओमध्ये कोण कोण आहेत ते आपण बघूयात. तर इथे आहे माझी ताई, इथे आहे कौस्तुभ आणि इथे आहे माही. तर चला, मी तुम्हाला कुठे जाणार आहे ते तिथे गेल्यानंतरच सांगते. चला तर मग. तर मैत्रिणींनो, आता आपण आलेलो आहोत सिंहगडच्या विठ्ठल मंदिरात, विठ्ठलवाडीला. तर मी तिथे मंदिराच्या बाजूलाच आहे बाहेर. तर आता आपण आज एंटर करूया. तर चला बघूयात आपण.
चला चला चला.
तर मैत्रिणींनो, ही बाहेरची कमान आहे मंदिराबाहेरची आणि आतमध्ये आपण एंटर करूयात. तर बाहेरचा भाग तुम्ही बघून घ्या, सगळं दगडी बांधकाम आहे हे. आणि आतमध्ये आपण गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊयात. तर आतमध्ये गेल्यानंतर, इथे प्रवेश केल्यानंतर समोरच गणपती बाप्पा आहेत. छान असं तुळशी वृंदावन आहे. तर मैत्रिणींनो, आपण आलेलो आहोत इथे मंदिरामध्ये आणि प्रति पंढरपूर म्हणून विठ्ठलवाडी ओळखली जाते. तर आत आलेलो आहोत आपण. तर चला आता आपण आतमध्ये गाभाऱ्यातलं दर्शन घेऊयात. तर चला या माझ्यासोबत. तर आतमध्ये प्रवेश केल्यानंतर संभाबाबा महाराज समाधी आहे इथे. तुम्ही पाहू शकता बाबांची मूर्ती खूप सुंदर आहे आणि आतमध्ये समोरच दिसते गेल्यावरच. तर खूप छान वाटलं, अगदी शांत वातावरण होतं इथे. आणि आता आपण दर्शन घेऊयात आतमध्ये जाऊन. तर मैत्रिणींनो, आम्ही इथे दुपारी आलो होतो, त्यामुळे मंदिर बंद होतं. तरी पण आम्ही शूटिंग घेतलेले आहे जसं मला मिळेल तसं. तर सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी खूप छान वाटत होतं. तर तुम्ही पाहू शकता इथे माही आणि कौस्तुभ उभा आहे आणि इथे समोरच विठ्ठल आणि रुक्मिणीचे आपल्याला दर्शन होत आहे. तर मी तुम्हाला आतलं गाभाऱ्यातलं वरचा भाग दाखवते. सगळं दगडी बांधकाम आहे आणि खूप छान आहे. इथे पाहू शकता हा सगळा मंदिरातला गाभाऱ्यातला वरचा भाग आहे आणि पुरातन मंदिर असल्यामुळे सगळं असं आपल्याला प्राचीन बघायला मिळतं. आणि समोर दिसतंय ते गाभाऱ्याचा जो बाहेरचा भाग आहे तिथला हा भाग आहे. तर पाहू शकता किती सुंदर आहे, खूप छान वाटत होतं.
आणि मंदिराच्या बाहेर आल्यानंतर इथे एक शंकराचं मंदिर आहे, जिथे पिंड आहे आणि तुम्ही पाहू शकता. हे पण खूप छान वाटलं. आणि आमचं दर्शन वगैरे झालं होतं आणि म्हणून आम्ही बाहेर आलो. तर मुलं इथं खेळत होती, त्यांचं बालपण जगत होती. आणि सूरपारंब्याचा जो जुना खेळ आता लयास गेलेला आहे तो इथे आम्हाला परत बघायला मिळाला. तर माझी ताई कौस्तुभला चढवत होती वरती. तर छान असा झोके घेत होता कौस्तुभ आणि माहीला येत नव्हतं, पण तीही प्रयत्न करत होती. मुलं अगदी आनंदात होती, एन्जॉय करत होती त्यांचं बालपण. तर मैत्रिणींनो, आज विठ्ठलवाडीला येऊन खूप छान वाटलं. मुलांनी पण खूप एन्जॉय केलं, माहीने कौस्तुभने खूप एन्जॉय केलं आणि ताईबरोबर विठ्ठलवाडीला येऊन आम्ही पण खूप एन्जॉय केलं. आजचा दिवस खूप छान गेला. तर व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक आणि कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच माधुरी व्लॉग्स कॉर्नरला व्हिजिट करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मैत्रिणींनो, परत भेटूया आपण एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and see you then. असेच मजेत राहा, हसत राहा, खेळत राहा, आनंदात राहा. तर चला, bye and see you then. Take care.